तुमच्या आयुष्यात असा क्षण आला आहे का की जिथे कोणताच मार्ग दिसत नाही आणि अशाच वेळी एक हाक मनातून निघते, ती म्हणजे स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज आपण जाणून घेणार आहोत श्री स्वामी समर्थ माऊलींची अद्भुत कृपा, जी भक्तांच्या जीवनात चमत्कार घडवते. श्री स्वामी समर्थ माऊली हे दत्तात्रयांचे अवतार अक्कलकोट नगरीत प्रकट झाले आणि असंख्य भक्तांचे जीवन त्यांनी धन्य केले. ते केवळ संत नव्हते, ते होते साक्षात परमेश्वर, जे भक्तांचे दुःख ओळखत आणि वेळ येताच मदतीला धावून येत. स्वामी समर्थ माऊली म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्तांनो, स्वामींची कृपा मिळण्यासाठी मोठे यज्ञ, मोठे विधी लागत नाहीत. लागतो तो फक्त आणि फक्त निर्मळ विश्वास. जो भक्त मनापासून हाक मारतो त्यांच्या आयुष्यात स्वामी स्वतः हस्तक्षेप करतात. एक गरीब भक्त होता. घरात दारिद्र्य, आजार, संकटांची मालिका. तो रोज फक्त एकच मंत्र म्हणायचा, श्री स्वामी समर्थ. हा मंत्र तो रोज म्हणायचा. एक दिवस त्याच्या जीवनात अचानक बदल घडू लागले. त्याला काम मिळाले, आजार बरा झाला आणि मनात आलेली भीती नाहीशी झाली. हे चमत्कार नव्हते, तर ही स्वामींची कृपा होती. आज आपणही धावपळीच्या जीवनात तणाव, चिंता, भीतीने वेढलेले आहोत. पण एक लक्षात ठेवा, स्वामी समर्थ माऊली आजही तितकेच जागृत आहेत. जर तुमची हाक खरी असेल तर ते उत्तर नक्की देतात. दररोज फक्त काही क्षण काढा, डोळे बंद करा आणि मनात म्हणा, श्री स्वामी समर्थ. हा मंत्र एक दोन मिनिटे मनामध्ये म्हणा. हे नाम आहे भय हरवणारे आहे, मन शांत करणारे आणि जीवनाला दिशा देणारे. जेव्हा कोणी सोबत नसतं तेव्हा स्वामी सोबत असतात. जेव्हा अश्रू थांबत नाहीत तेव्हा स्वामी सांभाळतात. स्वामी म्हणजे विश्वास, स्वामी म्हणजे आधार. जर तुम्हालाही श्री स्वामी समर्थ माऊलींवर श्रद्धा असेल तर हा व्हिडिओ शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. आणि अशाच भक्तिमय सुसंवादासाठी स्वामी सुसंवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.